आज मी तुम्हाला ग्रॅटिट्यूडबद्दल काही गोष्टी सांगणार आहे. आता ह्या ग्रॅटिट्यूडमध्ये मी तुम्हाला सांगेन की ग्रॅटिट्यूड नेहमी करणं हे फार चांगलं म्हटलं जातं. ग्रॅटिट्यूडमुळे काय होतं माहिती आहे का, तुमच्या आयुष्यामध्ये ना एक वेगळी पॉझिटिव्हिटी येते. एक तर एक लक्षात घ्या की प्रत्येक माणसामध्ये एक त्याच्या नंबरची एनर्जी असते. जसं माझा वाढदिवस अठरा तारखेला असतो, तर मी नऊ मंगळच्या नंबरला कॅरी करते. तर मी तुम्हाला सांगते, मी स्वतः इतकी रागीट होते, म्हणजे आत्तासुद्धा राग येतो कधी कधी, कधी कधी प्रचंड राग येतो, पण जेवढा तो आधी यायचा तो राग आता कम खूप कमी झाला आहे. क कारण मेडिटेशन असतं, खूप साऱ्या गोष्टी पॉझिटिव्ह बोलणे, अफर्मेशन देणे किंवा त्याचबरोबर ग्रॅटिट्यूड करणे, याच्यामुळे ना आयुष्य पूर्णपणे चेंज झालं आहे. माझा राग इतका अति इतका होता की मला जर कोणी काही बोललं किंवा पहिली तर गोष्ट कोणी पटकन बोलत नव्हतं, कारण सगळ्यांना माहीत होतं की ही थोडीशी रागीट आहे. पण त्यामुळं काय होतं, मी नेहमी सांगते की रागामुळे आपलं फार नुकसान होतं आणि हे मी स्वतःसुद्धा अनुभवलं आणि खूप साऱ्या लोकांना त्याची एक्सपिरियन्ससुद्धा असेल की आपण राग करतो, आपण रागामुळे खूप सारे प्रॉब्लेम होतात. सांगायचा मुद्दा हा आहे की जेव्हा तुम्ही ग्रॅटिट्यूड करता, आज आपण ग्रॅटिट्यूडबद्दल बोलूया. जेव्हा आपण ग्रॅटिट्यूड करतो, ग्रॅटिट्यूड केल्यानं काय होतं माहिती आहे का, ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता, की नेहमी कुठल्याही गोष्टीला thank you म्हणायचं. आता तुम्ही मला कदाचित म्हणाल की असं असं कसं कशालाही निर्जीव वस्तूला पण सुद्धा आपण ग्रॅटिट्यूड करायचं का, तर मी तर करते. म्हणजे अगदी मी स्वयंपाक जेव्हा करते तेव्हा माझं जेव्हा किचन पूर्ण क्लीन होतं तेव्हा माझ्या शेगडीलासुद्धा मी thank you म्हणते. म्हणजे इतकं जेव्हा तुम्ही ग्रॅटिट्यूड करायला लागता, इवन जेव्हा सकाळी उठतो आपण, उठल्यानंतर माझ्या पिलोला thank you म्हणते, अगदी बेड नीट करते, तर मनातल्या मनात मी त्यांना म्हणते खूप छान झोप लागली त्यामुळे मी तुझी आभारी आहे. अगदी ब्लँकेटला करते तेव्हासुद्धा एक कोझी कोझी आणि सुंदर उबदार माझी झोप झाली, त्यामुळे मी तुझेसुद्धा आभार मानते. थोडक्यात आपण जेव्हा ना thank you म्हणायला लागतो की नाही छोट्या छोट्या गोष्टींसाठी, तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये खूप सारी पॉझिटिव्हिटी आपण अट्रॅक्ट करतो. आता एक काय होतं, जेव्हा तुम्ही स्पिरिच्युअल गोष्टींमध्ये जाता तेव्हा हे आपोआप गोष्टी तुमच्याबरोबर होतात. तसं माझ्याही झालं की जसं मी सांगितलं की मलाही राग खूप होता, पण जेव्हा मी धार्मिक गोष्टी करायला लागले, जेव्हा मी शांत झाले, गीता वाचन केलं, त्याच्यानंतर काही गोष्टी मनापासून स्वतः अनुभवल्या आणि समजून घेतलं की खरंच अशा गोष्टीमुळे अशा गोष्टी आयुष्यामध्ये होतात. म्हणजे चांगलं झालं तर चांगल्याच गोष्टी आपण आयुष्यात आणतो, वाईट केलं तर वाईटच येतं. त्यामुळं आपण काय कृती करतो ह्याला आपलं लक्ष असणं फार गरजेचं असतं. त्याचबरोबर मी असं तुम्हाला ग्रॅटिट्यूडबद्दल सांगते की तुम्ही ना सुरुवात करा. रोज सकाळी उठलात की देवाला पहिल्यांदा नमस्कार करा की हे देवा, तू मला आजचा दिवस दाखवला त्यामुळे thank you. एक लक्षात घ्या, तुम्हाला जर माहीत असेल तर खूप सारे लोकांना दुसरा दिवस पाहायला मिळतच नाही. आता बघाल तुम्ही की रात्री झोपलेली माणसं कधी कधी उठतच नाही आहेत. सो आपण देवाला नेहमी thank you म्हणायचं की हे देवा, मला आजचा दिवस तू दाखवला आहे त्याबद्दल मी तुझे फार फार आभारी आहे. त्यानंतर जर तुम्ही श्लोक म्हणत असाल तर नक्की घ्या, कराग्रे वसते लक्ष्मी जर म्हणत असाल तर नक्की करा. हात पाहून श्लोक म्हणा. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही जमिनीवर पाय ठेवता तेव्हा शास्त्रीय कारण ॲक्च्युली असं आहे की आपली जी श्वा श्वास घेतो ह्या नाडी कुठल्या नाडीने आपला येतो त्यानुसार आपण ते करायचं असतं. पण आज आपण फक्त thank you आणि ग्रॅटिट्यूडवर फोकस करूया. तर जेव्हा तुम्ही खाली उतरता, म्हणजे पाय ठेवायला जाता पलंगावरून, तेव्हा खाली पहिल्यांदा जमिनीला thank you म्हणा. जमिनीला thank you म्हणून की मी तुझ्यावर आता पाय देणार आहे, दिवसभर मी तुझ्यावरच चालणार आहे, सो तू माझं मला हे सहन करतेस माझ्या या वजनला किंवा माझ्या शरीराला, so thank you so much. पहिल्या त्या जमिनीला पाया पडायचं आहे आपल्याला, thank you म्हणायचं आहे. आणि नंतर तुम्ही ते म्हणजे तुम्ही तुमचं रुटीन सुरू करा. त्यानंतर जर तुमची तुमची अंघोळ होते तर त्या पाण्याला जर म्हणायची इच्छा असेल तर नक्की म्हणा, कारण त्या पाण्याने आपलं अंग क्लीन होतं. मनातल्या म्हणत म्हणा, असं काही नाही आहे की सतत म्हणायला हवं. ते सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या करणं फार गरजेचं आहे. Thank you म्हटल्यानंतर ना इतकं एक वेगळं तुम्हाला फील होईल. तुम्हाला असं वाटेल की आयुष्यामध्ये खरंच thank you म्हटल्यानं इतकं कसं पॉझिटिव्ह माझ्या आयुष्यात होत आहे. त्याचबरोबर ना सगळ्यात महत्त्वाचं thank you आपण स्वतःला म्हणायला विसरतो. हे शरीर आहे, हे शरीर म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे शरीर आपण काही दिवसानंतर सोडून दुसरं आपला आत्मा दुसरीकडे जाऊ शकतो. तर म्हणजे या शरीराला thank you म्हणणं गरजेचं आहे. कधी प्रेमाने हात फिरवा, कधी आपल्याला माझ्या आपल्या हाताला सांगा की तू हे काम करतोस त्यामुळे तुझे फार फार आभार. आपल्या शरीराला, आतमध्ये जो सोल आहे त्या सोलला thank you म्हणा की हे कसं आहे बघा, आपला आत्मा जो आहे ना त्याने आपण लहानापासून आत्तापर्यंत खूप सारी दुःख संकटं, आपल्या शरीराला आपल्या आत्म्याला नेहमी thank you करणं फार गरजेचं आहे. लहानपणापासून आपण खूप सारी दुःख बघतो, प्रत्येकजण बघतो, कोणी श्रीमंत असू द्या तोही बघतो, गरीब असू दे तोही बघतो. प्रत्येकाची दुःख दुःखाची व्याख्या वेगळी आहे, पण दुःख मनाला वाईट हे सगळ्यांनाच वाटतं. मग हे आपलं शरीर झेलत असतं, आपला आत्मा झेलत असतो. विशेषतः स्त्रियांनी बघा, स्त्रिया एका घरातून दुसऱ्या घरी जातात तेव्हा त्यांना फार त्रास होतो. त्यांचं शरीर, त्यांचं मन हे फार म्हणजे त्रासदायक काही गोष्टी होऊन जातात. मग त्या त्या ह्या शरीरानं झेललं आहे, त्या मनानं झेललं आहे. आपल्या आत्म्यानं म्हणायला पाहिजे ना की तू जिथं माझ्या आतमध्ये आहेस तुझे फार फार आभार, तू स्ट्रॉंग आहेस म्हणून मी मी स्वतः लढत आहे, मी खूप पुढे जात आहे. किंवा माझ्या शरीराला की तू आज आजपर्यंत इतकं सुंदर आणि व्यवस्थित आहेस त्यामुळे तुझे फार फार आभार. कदाचित काही जणांना हे असं वाटेल की खरंच करणं गरजेचं आहे का, तर मी तुम्हाला सांगेन हो, हे करणं फार गरजेचं आहे. जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह राहता, एक तर बघा पॉझिटिव्ह करायला कोणी येणार नाही, कारण आपल्या आजूबाजूला सगळे स्वतःच निगेटिव्ह असतात, तर सगळ्यांचे प्रॉब्लेम असतात. त्यामुळे तुम्हाला कोणी ना सगळे प्रॉब्लेम सांगायला येते, तुम्हाला कोणी सांगणार नाही तू हे बोल म्हणजे तुझ्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी होतील.
तर मी तुम्हाला असं सांगेन की पॉझिटिव्ह राहणं हे स्वतःपासून सुरुवात करायची असते. छोट्या छोट्या गोष्टीतून सुरुवात करा. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीला thank you म्हणा, लोकांना म्हणा. नसेल काहींना म्हणता येत, काहींना इगो प्रॉब्लेम असतो की मी कसं म्हणू, तसं मनातल्या मनात म्हणा की तू माझं काम केलंस त्यामुळे thank you. आणि मी तुम्हाला सगळ्यांना म्हणेन, तुम्ही सगळे माझे म्हणजे व्हिडिओ पाहता, लाईक करता, मेसेज करता, त्यामुळे मला ना असं वे आवडतं की यार माल मला जर ही लोकं लाईक करतात, माझे व्हिडिओंना पसंत करत आहेत, तर मी तर नेहमी तुमची आभारी आहे. सो thank you. त्यामुळं आता यूट्यूबवर जरा मोठा मोठा व्हिडिओ बनवत आहे <laughs> आणि तो तुमच्यासाठी नक्कीच चांगला असेल हा विचार करूनच बनवत आहे. मग छोट्या छोट्या गोष्टींना thank you म्हणणं सुरुवात करा. बघा, तुम्ही जर ग्रॅटिट्यूड करायला लागलात या जगाचं, मी म्हणजे मी तुम्हाला सांगते, मी स्वतः काय काय thank you म्हणते. मी तर हे सगळं सगळ्यांना thank you म्हणतेच, पण रात्रीचं देवाचे आभार मानते. माझ्या घरात जे लोक आहेत त्या सगळ्यांचे नाव घेऊन त्यांना मनातल्या मनात मी thank you म्हणते की तुम्ही माझ्या घरात, अगदी माझे मिस्टर, माझी मुलगी, अजून माझे रिलेटिव्ह जे आहेत त्यांना मी thank you म्हणत असते. आणि जर चुकलं असेल तर मी ते पण म्हणते की I am sorry, please forgive me, thank you, I love you, माझं तुमच्यावर प्रेम आहे, पण चुकून माझ्याकडून ही चूक झाली, मला माफ करा. मनात म्हटलं तरी चालेल. ह्याला एक मंत्राचं नाव आहे, ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन की हे कसं करायचं, काय करायचं. या गोष्टी करणं फार गरजेचं असतं. या गोष्टी केल्याने आपल्या आयुष्यामध्ये खूप वेगळी पॉझिटिव्हिटी येते. मी माझ्या घराचं thank you म्हणते, मी माझ्या घरावरून हात फिरवते, म्हणजे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ना त्याच्यावरून हात फिरवत असते, त्याला thank you म्हणत असते. आणि मग मलाच असं जाणवते की घरामध्ये खूप सारी पॉझिटिव्हिटी आहे. आणि कधी मी डल असेल, कधी मी वाय म्हणजे you know कधी कधी आपल्याला काही गोष्टी होतात आपल्याला आवडत नाही किंवा आपला मूड नसतो, तरी मी करते, कारण मला माहिती आहे की मी हे केल्यानंतर मला ती एनर्जी माझ्या घरामध्ये पॉझिटिव्ह होऊन जाईल आणि मी स्वतः त्यामुळे पॉझिटिव्ह होईल. त्यामुळे ट्राय करा, ज्यांना जमत असेल त्यांनी सुरुवात करा स्वतःला thank you म्हणणे, घराला thank you म्हणणे, आपल्या आजूबाजूच्या लोकांना, आपल्या ऑफिसमधल्या लोकांना, आपल्या जवळ राहतात त्या लोकांना, आपल्या आत्म्याला, आपल्या शरीराला. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर छोट्या छोट्या ज्या गोष्टींमुळे तुम्हाला आनंद मिळतो त्याला thank you म्हणून बघा. बघा खूप पॉझिटिव्ह तुमच्यावर इम्पॅक्ट तुम्हाला जाणवेल आणि तुम्ही पॉझिटिव्हिटी खूप अट्रॅक्ट कराल. ट्राय करून बघा. बेस्ट ऑफ लक. आणि तुम्हा सगळ्यांना जे माझे व्हिडिओ पाहतात, मोटिवेट करतात मला, त्या सगळ्यांचे खूप खूप आभार. मी तर रोज मानत असते, पण आता समोरही मानते की खूप खूप आभार. Thank you.